नमस्कार, आपण पाहतो आहात yugbadalnewsmarathi. सात कलमी कार्यक्रमाच्या अंमलबजावणीतून प्रशासन अधिकाधिक लोकाभिमुख करा, पालकमंत्री आकाश फुंडकर. राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या अध्यक्षतेत जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत 2025-26 या वर्षात विविध विकास कामांसाठी 359 कोटी 56 लक्ष रुपयेच्या प्रारूप आराखड्याला मान्यता देण्यात आली. शासनाच्या 100 दिवसांच्या सात कलमी कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करून प्रशासन अधिकाधिक लोकाभिमुख करावे, असे निर्देश पालकमंत्र्यांनी यावेळी दिले. पालकमंत्री ॲडव्होकेट फुंडकर यांच्या अध्यक्षतेत नियोजन भवनात ही बैठक झाली. खासदार अनुप धोत्रे हे ऑनलाईन तर आमदार रणधीर सावरकर, प्रकाश भारसाकळे, हरीश पिंपळे, नितीन देशमुख, अमोल मिटकरी, वसंत खंडेलवाल, साजिद खान पठाण, जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, महापालिका आयुक्त सुनील लहाने, उपवनसंरक्षक आदी यावेळी उपस्थित होते. सर्वसाधारण योजनेत 243 कोटी 96 लक्ष रुपये, अनुसूचित जाती उपयोजनेत 99 कोटी 72 लक्ष व आदिवासी उपयोजनेत 15 कोटी 88 लक्ष अशा एकूण 359 कोटी 56 लक्ष रुपये निधीच्या 2025-26च्या प्रारूप आराखड्याला मान्यता देण्यात आली. यंत्रणांनी मागणी केल्याप्रमाणे वाढीव निधीसाठी राज्यस्तरीय बैठकीत पाठपुरावा करण्यात येईल. अधिकाधिक विकास कामांचा समावेश होण्यासाठी प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही पालकमंत्र्यांनी दिली. पालकमंत्री ॲडव्होकेट फुंडकर म्हणाले की, प्रशासनाने लोकाभिमुख व गतिमान कार्यप्रणाली राबवावी. सन 2024-25 वर्षात नियोजित विकास कामांच्या प्रशासकीय मान्यतांची कार्यवाही, निधी वितरण पूर्ण करून कामांना चालना द्यावी. पीक विम्याच्या पंचनाम्याबाबत मोठ्या तक्रारी आहेत. कृषी सहाय्यक, विमा कंपनी प्रतिनिधी यांनी शेतात जाऊन पंचनामा करणे आवश्यक आहे. पंचनामे झाल्यावर त्याची यादी ग्रामपंचायतीत प्रसिद्ध व्हावी. प्रत्येक पात्र शेतकऱ्याला लाभ मिळाला पाहिजे. यापूर्वी पंचनामे सादर न केल्याने कंपनीवर गुन्हा दाखल आहे. याबाबत पोलिसांना आवश्यक असलेली शेतकऱ्यांची यादी 7 दिवसात उपलब्ध करून देण्याचे निर्देश त्यांनी दिले. जिल्ह्यातील सुमारे 2300 शेतकऱ्यांच्या कर्जाचे पुनर्गठन विनासंमती बँकेने परस्पर केल्याची तक्रार आहे. या संदर्भात समितीने दिलेल्या अहवालाचे जिल्हाधिकाऱ्यांनी पुनर्निरीक्षण करून अहवाल द्यावा. अकोट तालुक्यात वेदर स्टेशनच्या स्थलांतराची शेतकऱ्यांची मागणी आहे. त्याबाबत इतर जागांची पाहणी करून उचित ठिकाणी स्थलांतर व्हावे, असे निर्देश पालकमंत्र्यांनी दिले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.